Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
त्याचबरोबर शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष सगळ्यांची नावं मुद्दाम घेत नाही, कारण साहेबांसमोर माझं पहिलं भाषण आहे. कुणाची नावं घेताना चुकलो तर त्याचा राग परत भविष्यकाळात माझ्यावर निघू नये. त्यामुळे सर्व व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, ज्यावेळेस साहेबांच्या संपर्कात आलो, तसं तर काय माझी ओळख साहेबांची काय पहिली नाही आहे. आदरणीय तात्यांपासून साहेब कोठे परिवाराला ओळखतात आणि साहेबांनी प्रत्येक वेळी, मग मी कुठेही जरी असलो तर मला अतिशय सन्मानाने त्यांनी वागणूक दिलेली आहे. सन्मानाने नेहमीच मी ज्या ज्यावेळी भेटायला गेलो त्यांना अतिशय सन्मानाने माझं त्या ठिकाणी त्यांनी स्वागत केलेलं आहे. मी साहेबांचा मनापासून आभारी आहे. मी साहेबांचा आभारी आहे की साहेबांनी माझ्यावर जो विश्वास व्यक्त केला आणि ज्यावेळेस आमची पहिली बैठक झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुमच्यावर पूर्ण महापालिकेची आम्ही जबाबदारी देतोय आणि सर्व सोलापूरच्या प्रमुख नेत्यांना त्यांनी पुण्याला बैठकीला बोलवलं होतं 15 जूनला आणि 15 जूनमध्ये सगळ्या नेत्यांशी चर्चा करून साहेबांनी सांगितलं की आपले सध्या 4 नगरसेवक आहेत, कारणं काही असतील पण आपल्याला कोठे जर येत असतील तर त्यांच्याबरोबर सगळ्यांना एकत्र मिळून काम करावं लागेल आणि जो विश्वास माझ्यावर व्यक्त केला त्याबद्दल मी साहेबांचा मनापासून आभारी आहे. त्यानंतर माझ्याबरोबर आमचे मित्र तौफिक भाई आणि त्यांचे इतर सर्व सहकारी, आम्ही 7 जण साहेबांना भेटलो. साहेबांनी जवळजवळ आम्हाला एक तासभर वेळ दिला, प्रत्येकाची चौकशी केली आणि प्रत्येकाला सांगितलं तुम्ही एकत्र जर काम केलं तर महापालिकेमध्ये सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महापौर होणं काही अवघड नाही आहे. आणि त्यांनी त्या सगळ्यांना विश्वास दिला, त्यांनी सगळ्यांना सन्मानाने हे दिलं. आता सुद्धा बैठक आमच्या एमआयएमच्या सर्व नगरसेवकांची झाली, अतिशय सन्मानाने साहेबांनी सगळ्यांना सुद्धा वागणूक दिलेली आहे. मी आज साहेबांचा दौरा येत असताना मी साहेबांना बोललो होतो की सोलापूरचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये साहेब आपल्याला काही लक्ष घालावे लागतील आणि जर हे प्रश्न जर आपण सोडवू शकलो तर निश्चित त्याचा फार मोठा फायदा आपल्या भविष्यकाळामध्ये आपल्या पक्षाला होणार आहे. आणि म्हणून साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही काही संघटनांशी चर्चा केली, काही समाजाच्या प्रतिनिधित्व वेगवेगळ्या जे विषय आहेत, मी साहेबांच्या बद्दल सांगताना एवढंच सांगेल, एकदा असा एक प्रसंग घडला होता की श्रीकृष्णाला अर्जुनाने विचारलं, मी तुझा एवढा जवळचा सखा आहे, मी तुझा जवळचा मित्र आहे आणि असं असताना तुम्ही माझ्यापेक्षा जास्त स्तुती कर्णाची करताय, त्याचं कारण काय? तर श्रीकृष्णाने सांगितलं की ह्याचं उत्तर मी तुला देतो. त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं, एक सोन्याचा डोंगर होता, त्यांनी कर्णाला बोलवलं, अर्जुनाला बोलवलं आणि सांगितलं, हे सोन्याचा डोंगर आहे, जेवढं म्हणून सोनं तुझ्या लोकांना देता येईल तेवढं तू त्यांना देऊन टाक मोफत मध्ये.
बोला की. हॅलो. हां, बोला ना.
त्याप्रमाणे अर्जुनाने सगळ्या गावच्या लोकांना बोलवलं.
हां, येतात फोन.
सकाळपासून सूर्यास्तापासून सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत प्रत्येकाला जेवढं टोपली टोपलीने सोनं देता येईल तेवढं देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि दिवस मावळला.
हम्म. ठीक आहे, बाहेर पडलं की फोन लावतो. नाही नाही, तिथं बाहेर बाहेर पडलं की फोन लावतो.
दुसऱ्या दिवशी त्यांनी हेच काम कर्णाला सांगितलं की तुम्ही जेवढ्या लोकांना तुम्हाला हे सोनं देता येतं तेवढं द्या.
बाहेर पडलं की फोन लावतो.
कर्णाने काय केलं, सगळ्यांना बोलवलं त्यांनी आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगितलं, हे सोन्याचा डोंगर आहे, हे मोफत वाटाच आहे, तुम्हाला जेवढं सगळ्याला घेऊन जाता येणं शक्य आहे तुमच्या तुमच्या परीने तुम्ही घेऊन जावा. हेच काम शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांचं नेतृत्व सर्वमान्य ह्याच्यासाठीच होत आहे की कुणाला साखर कारखाने दिले, कुणाला सूतमिला दिल्या, कुणाला इंडस्ट्रीज उभा करून दिले, कुणाला कॉपरेटिव्हमध्ये अनेक ज्या वेगवेगळ्या संघटना संस्था आहेत त्या संस्था जर कुणी उभा करून दिला असेल ते शरद पवारांनी दिलं. म्हणजे अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु आपला मुख्यमंत्री पदाचा फायदा जसा कर्णाने सगळ्यासाठी करून दिला तशा पद्धती पवार साहेबांनी दिलं आणि म्हणून आज पवार साहेबांचं नाव महाराष्ट्रामध्ये एक नंबरला घेतलं जातं. तशाच पद्धतीने मी आपल्याला विनंती सर्व कार्यकर्त्यांना, मी असेल, तौफिक भाई असेल, असे आम्ही वेगवेगळ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.